मंत्री झाल्यासारखं वाटतंय की नाही? खरंच मनापासून आपल्या सगळ्या जणांचे, मी मतदार म्हणून नाही, पण तुम्ही मला दहा वर्ष तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून, मित्र, मुलगा आणि भाऊ म्हणून मला जे सांभाळलं यासाठी मी मना मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. यापुढे भविष्यामध्ये कधी माझ्या देवगडला किंबहुना माझ्या देवगडचा आमदार हा मंत्री बनत नाही हे कोणीही बोलण्याची हिंमत ठेवायची नाही. कारण का आज हे क्षण हे क्षण मला जे पाहायला मिळत आहे ते फक्त माझ्या देवगडकरांमुळेच आहे, हे माझी भावना आणि सत्य आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल आणि दोन हजार चोवीस असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये माझ्या देवगडकरांनी मला अशी लीड दिलेली आहे जे कुठलाही माझा विरोधक किंवा राजकीय स्पर्धक आतापर्यंत तोडू शकला नाही. म्हणून हा हे आमदारकी असो, हे मंत्रीपद असो, हे माझ्या प्रत्येक देवगडकरांचं आहे, हे मी तुम्हाला आवर्जून ह्या निमित्ताने सांगतो. तुमचा अधिकार आहे माझ्यावर. ताई दोन मिनिटं द्या. तुमचा अधिकार आहे माझ्यावर. आजचं हे क्षण मी जेव्हा तळ्यावरून इथे पुढे कासाड्यावरून परत इथे येत होतो, असंख्य ते दिवस आठवले, तेव्हा दिवस रात्र आपल्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करायचो. मागे पुढे पोलिसांच्या गाड्या पाहिल्यानंतर विश्वास बसत नव्हता की हाही दिवस पाहायला मिळणार जेव्हा देवगडचा आमदार मंत्री म्हणून तुमच्या तालुक्यामध्ये येईल.
आणि हे तुम्ही दिलेलं मला प्रेम आहे. मी खरंच तुम्हाला सांगतो, ज्या क्षणी आमच्या प्रदेश अध्यक्षांचा मला फोन आला की नितेशजी नागपूरमध्ये या, तुम्हाला मंत्रिपदाची शपथ घ्यायची आहे. आई वडील आणि कुटुंबानंतर ज्यांची सर्वात जास्त मी आभार मानले हे माझ्या देवगडकरांचे आहे, कारण का तुम्ही निस्वार्थी माझ्याबरोबर प्रेम केलेलं आहे. स्वर्गीय आप्पा गोगटे साहेबांपासून आमचे अजित गोगटे साहेब आहेत, आमचे प्रमोद जठार साहेब आहेत आणि आता मी, जे देवगडकरांनी स्वप्न किंवा ज्या काही जबाबदाऱ्या, ज्या काही अपेक्षा आमच्या सगळ्यांवर आतापर्यंत टाकत आलेल्या आहेत, मी तुम्हाला विश्वास देतो, मंत्री म्हणून मी महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरत असेन, कितीही मंत्रालयामध्ये बसत असेन, पण माझा एक डोळा हा माझ्या देवगडवर असेल, हे मी तुम्हाला शब्द या निमित्ताने देईन. देवगडकरांनी जो आशीर्वाद द्यायचा आहे तो मला दिलेला आहे. तुम्ही मतदार म्हणून, माझ्या घरच्या सदस्य म्हणून जे करायचं आहे ते पूर्ण केलेलं आहे. आता पुढची पाच वर्ष तुम्ही फक्त अनुभव घेत राहा की महाराष्ट्राचा मंत्री म्हणून तुमचा आमदार तुमची कशी सेवा करतो. तुम्ही कुठलीही चिंता करू नका. तुमच्यावर येणारे प्रत्येक संकट ते येणारच नाही, तरी महाराष्ट्रातला कुठलाही अधिकारी किंवा प्रशासन हे माझ्या देवगडकरांकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. हे काम आणि धाक हे तुमच्या सगळ्यांचं मी तयार करेन. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम मंत्री म्हणून मी तुमच्यासाठी तुमची सेवा म्हणून करेन, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो, शब्द म्हणून देतो. असंख्य प्रश्न आहेत, मुद्दे आहेत, तुम्हा आपल्या सगळे विषय आहेत आमच्या नजरेसमोर. मी काय कधी न येणारा असा लोकप्रतिनिधी राहिलेलो नाही. मी या देवगडच्या प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक वाडीचा, प्रत्येक गावाचा प्रश्न मला माहिती आहे. मला प्रत्येक घरातले काय अपेक्षा आहेत, तुम्ही कुठल्या आशेने माझ्याकडे पाहतायत, मी या प्रत्येक बाबतीची जाणीव ठेवणारा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या समोर आज इथे उभा आहे. मी मंत्री असेन महाराष्ट्रासाठी, कोण मोठा साहेब असेल महाराष्ट्रासाठी, पण तुमच्यासाठी मी आज आणि उद्याही तुमच्या घरातला मुलगा आणि भाऊ म्हणूनच वागणार असा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही प्रेम असा खूप केला आहे, विश्वास दाखवलेला आहे. मी अजून काहीच तुमच्याकडून मागणार नाही, पण आता ह्या पदाचा वापर फक्त तुम्हाला देण्यासाठीच करीन, एवढा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो. आज पूर्ण जिल्हा पूर्ण करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, कुठेही वळालो तर माझी गाडी देवगडमध्ये येऊनच थांबते.
म्हणून माझ्या आई वडीलपासून बायकोची एकच तक्रार आहे, तू नेहमी देवगडकडेच तुझ्या दिशेने गाडी जाते, म्हणून ती गाडी नेहमी याच दिशेने यापुढे पाच वर्षांनी येईल असा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही हे जे काय मोठ्या संख्येने जमलेला आहात, <clears throat> मला माहिती आहे की असंख्य लोक इथे येऊ शकले नसतील, पण मी जसं पहिलं तुमच्यासाठी गावागावात यायचो फिरायचो तसंच तुमच्या प्रत्येकाच्या सुख सुखदुःखामध्ये त्याच पद्धतीने मी उभा राहील असा विश्वास तुम्हाला परत या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.